तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत इथून alight motion आपलं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग जे दिले आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे मित्रांनो बीट जे आहे ते दिलेले आहेत. त्यानंतर सुरुवातीला प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला ऋता दुर्गडे यांचे जे फोटो दिलेले आहेत तिथून ॲड करून घ्यायचं आहे. ऋता हा नावाचा फोल्डर मित्रांनो तुम्हाला दिलेला आहे. हा इथून ॲड करून घेतल्याच्यानंतर त्या त्याच्यामध्ये एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. तिची जी लेअर आहे ती पुढच्या बीट पण वाढवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो जे आहेत तिथून एक एक करून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. मी व्यवस्थित ॲड करून घेतो. बघू शकता मी कशा प्रकारे मित्रांनो ॲड जे करत आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता मी व्यवस्थित फोटो जे आहेत ते व्यवस्थित ॲड करून घेतलेले आहेत. एकदम खतरनाक आणि विशाल बीटनुसार आणि फिल कॉम्बिनेशन एरिया जे आहे ते फोटो आपला करून घेतलेला आहे. तुम्ही मित्रांनो व्यवस्थित सेट करून घ्या. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबरचा जो फोटो आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट्स मित्रांनो कॉपी करायचं आहे. बॅक यायचं आहे, बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. परत एक नंबरचा फोटोमध्ये यायचं आहे. एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक करून इफेक्टवरती पेस्ट करून घ्यायचं आहे. परत थोडं बॅक यायचं आहे. परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे मित्रांनो आणि इथून लास्ट जो फोटो आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन परत जा इफेक्ट जायचं कॉपी करायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. पण बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो ह्याच्यामध्ये आपल्याला बीट जे आहे ते दुसऱ्या ठिकाणी ॲड करायचं. हा जो शेक इफेक्ट जो आहे तो आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ॲड करायचा आहे. तर बघू बघू शकता ह्या इथं आपण इफेक्ट जो आहे ॲड करायचा आहे. मी नऊ पॉईंट एकोणीस सेकंदापासून जे पुढचे फोटो आहेत त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून करून घ्यायचा आहे. नऊ सेकंद ते मित्रांनो बघू शकता ते इथे करेक्ट बारा पॉईंट चार सेकंद पाठीमागे जे फोटो आहेत त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित ॲड करून घेत आहे आणि मित्रांनो तो पण तुम्ही पण ॲड करून घ्या. आणि अजून देखील जर आपला व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारे मित्रांनो एडिटिंग जे आहे एकदम साधं सोपं आणि फ्रीमध्ये शिकवलं जातं.
त्यामुळे व्हिडिओ लाईक लाईक करा, अजिबात विसरू नका. तर बघू शकता इथून इफेक्ट जे आहे मी सगळं देऊन झालेले आहेत. परत थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जाऊन इफेक्ट्स मित्रांनो कॉपी करायचं आहे. थोडंसं बॅक येऊन मित्रांनो आता याच्यामध्ये जेवढे का आता आपले फोटोवर राहिले असतील, म्हणजे उरले असतील इफेक्ट द्यायचे, त्या सर्व फोटोंना हा जो इफेक्ट आहे हा इथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. तुमचा तो मित्रांनो तुम्ही मी इफेक्ट जे आहे ते व्यवस्थित ॲड करून घ्या, तो पण मी पण ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो मी फोटोला इफेक्ट जे आहे ते व्यवस्थित ॲड करून घेतलेला आहे. परत सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मित्रांनो तुम्हाला इन्स्टा किंवा यूट्यूब लोगो असेल तो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ती जी लेअर आहे तिथून पूर्ण व्हिडिओ ती अशा प्रकारे घ्यायची आहे. घेतल्याच्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये आल्याच्यानंतर तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो साईज जी आहे थोडी आपण कमी करून घ्यायची आहे, इतकी कमी केली तरी चालेल. आणि एक नंबरच्या ऑप्शनवरती परत क्लिक करून तुमचा लोगो जो आहे तो तुमच्या तुम्ही कुठेही सेट करून घेऊ शकता. मी मित्रांनो कोपऱ्यामध्ये सेट करून घेतलेला आहे, म्हणजे वरती सेंटरला. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो आहे तो तयार झाला आहे. परत प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला वृत्तामध्ये हा एक पी एन जी दिलेला आहे क्रश नावाचा, हा जर तुम्हाला ॲड करायचा असेल तर तुम्ही इथून ॲड करून घेऊ शकता. ॲड करून घेतल्याच्यानंतर मोबाईल ट्रान्सफर जाऊन मित्रांनो कमी जास्त न करता हा असा मित्रांनो तो सेंटरला सेट करून घ्यायचा आहे खाली. तर वरती शेअरच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून द्यायचं आहे आणि इथून तुमचा व्हिडिओ जो एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. हा एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून देखील आपण व्हिडिओ लाईक केला नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.